नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 18 ऑक्टोबर 2025 आहे. शेतकरी मित्रांनो, आज दुपारच्या सत्रात सुद्धा ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला पश्चिम मध्य अरबी समुद्रात समुद्र सपाटीपासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर उंचीवरती एक सायक्लोनिक सिस्टम बनलेलं आहे आणि त्या सिस्टममुळे ढगाळ परिस्थिती ही महाराष्ट्रावरती झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तुरळक स्वरूपाचा पाऊस हा 18, 19, 20ला असणार आहे. हा पाऊस सर्वदूर नाही, प्रत्येक गावाला नाही, तुरळक ठिकाणी आहे. पण शेतकरी मित्रांनो, हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी, तसंच छत्रपती संभाजीनगरसुद्धा आहे आणि बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रात मात्र कुडेमुडे पाऊस पडेल, हा तुरळकसुद्धा नाही. तर या उत्तर महाराष्ट्र व छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तर भाग आहे, पश्चिम भाग आहे, वैजापूर तालुक्याचा उत्तर भाग, कन्नड तालुका, सिल्लोड सोयगाव, कालसुद्धा सिल्लोड सोयगाव आणि कन्नडच्या काही भागांना सुद्धा पाऊस झालेला आहे. तसेच हे आपण कालही स्टेटस ठेवलं होतं की तुरळक पाऊस हा चालूच असणार आहे. पण हा जर तुरळक ठिकाणी सुद्धा पाऊस चालू आहे तरी आपल्याला आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे. शेतात मक्काचे कणसं पडू देऊ नका, कारण की 21 तारखेपासून जवळपास 10 ते 12 दिवस हा पाऊस चालू असणार आहे. एक दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड असा सलग महाराष्ट्रात हा 2 तारखेपर्यंत पाऊस चालू असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला या 2 ते 3 दिवसात या तुरळक पाऊस जरी असला, ढगाळ वातावरण जरी असलं तरी आपल्याला आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे. कारण की या सध्याच्या कंडिशनला आपण बघतोय, आज 18 तारीख आहे. आजच या जवळपास लक्षद्वीप, केरळ, दक्षिण कर्नाटकाच्या किनारपट्टीजवळ जवळपास उद्याकडे ही सिस्टम बनणार आहे. जवळपास आजच या सायक्लॉनिक सिस्टम सध्याच्या कंडिशनला दिसते आणि त्या भागात सुद्धा अरबी समुद्रावर सुद्धा पावसाचं सावट सध्याच्या कंडिशनला आपल्याला दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात पोषक वातावरण झालेलं आहे पावसासाठी आणि महाराष्ट्रात सध्याच्या कंडिशनला सुद्धा तुरळक पावसाची शक्यता ही 20 तारखेपर्यंत आहे. 21 तारखेपासून जवळपास 2 तारखेपर्यंत हा एक दोन एक दोन दिवसाचे गॅप धरता सरसगट पाऊस 2 तारखेपर्यंत आहे. या दोन सिस्टम एकत्र येणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि बंगालच्या उपसागराचा जरी विचार केला तरी विशाखापट्टणम, विजयवाडा, या चेन्नई किंवा केरळ, पुन्हा कर्नाटका, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पश्चिम बंगाल या भागांकडे सध्याच्या कंडिशनला सुद्धा, सॉरी पश्चिम बंगाल नाही, या दक्षिणी भारतांकडे म्हणजे महाराष्ट्रापासून जो खालचा भाग आहे या भागांकडे पावसाचा जोर हा खूप वाढणार आहे. दक्षिण भारतावर पावसाचा जोर हा मुसळधार स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा दक्षिण भारताकडे सुद्धा पुढील काळात आणि सध्याच्या कंडिशनला सुद्धा या भागांमध्ये पाऊस चालू आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात पोषक वातावरण पावसाचं होणार आहे. 21 तारखेपासून 2 तारखेपर्यंत सातत्याने भाग बदलत बदलत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वतरांगा, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्व भागांना भाग बदलत बदलत सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याला आहे. त्यामुळे जरी आता सध्याच्या कंडिशनला हे ढगाळ वातावरण असलेलं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा चालू आहे, तरी पण आपल्याला आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे. कारण की पुन्हा जर तुम्ही मक्का सोंगलेली असेल आणि मक्काचे कणसं शेतामध्ये पडलेले असेल तर 10 दिवस ते पाण्यात भिजणार आणि त्यानंतर जमीन ओली झाल्याच्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर शेतामध्ये घालता येणार नाही आणि ते कणसं गोळा करता येणार नाही. त्यामुळे आता सध्याच्या कंडिशनला आपण आपली सोयाबीन असेल, मक्का असेल ती गोळा करून घ्या, झाकून ठेवा, कारण की इथून पुढे दररोज पावसाची शक्यता ही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपल्या मक्काचे कणसं हे गोळा करून झाकून ठेवा, कारण की पुन्हा पाऊस उघडल्यानंतर आपल्याला ते पांगून देता येईल, उघडे करता येईल, सगळं करता येईल, पण शेतामध्ये असल्यावर त्याला मोड येतील, आपल्या मक्काचे काळे डाग पडता, मक्का खराब होती, मक्का काढल्याच्या नंतरसुद्धा खराब होती, त्याची मॉइश्चर कमी येतं आणि त्यामुळे आपलं नुकसान होऊ नये म्हणून या 2 दिवसात आपल्याला आपल्या शेतीचे कामे आटपून घ्यायचे आहे, कारण की आपल्या पिकालासुद्धा भाव कमी येणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.